आपल्याला 7 सेंटीमीटरची रेषा ड्रॉ करायची आहे. तर त्यासाठी आता आपल्याला 7 सेंटीमीटरची रेषा काढली. रेषेला आपल्याला नावं द्यायची आहेत, ए आणि बी नावं देऊया. त्यानंतर आपल्याला कंपास घेऊन ई या केंद्रस्थानी ठेवून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचे असते. वरती कंस केला, सेम खाली पण आपल्याला कंस काढायचा आहे. आता बी या केंद्रस्थानी ठेवून वरती कंस खाली कंस करायचा आहे. स्केलने आपल्याला आता हे दोघं कंस वरती आपल्याला लाईन ड्रॉ करायची आहे. लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला आता तो ओ हे नाव द्यायचे आहे, जिथं दुभाजले गेले आहे. आता ए आणि ओ सेम आपल्याला विभाजित करायचे आहे. त्यासाठी आपल्याला कंपासमध्ये ए आणि ओ याच्यामध्ये निम्म्यापेक्षा जास्त अंतर कंपासमध्ये ठेवायचे आहे. वरती आता कंपासने आपण कंस काढूया. कंस ड्रॉ केला, आता खाली पण सेम कंस काढायचे आहे. आता ओ या बाजूला कंपास ठेवायचे आहे. ओवर ठेवल्यानंतर आता खाली कंस केला, वरती पण आपल्याला कंस काढायचे आहे. नंतर आपल्याला रेषा ओढायची आहे. नंतर आता आपल्याला ए आणि ओ मध्ये आपल्याला आपला हा मिळालेला आहे सी. सी पॉईंटला नाव द्यायचे आहे. आता same as it is A आणि ओ सारखे आपल्याला पण ओ आणि बी ला विभाजित करायचे आहे. त्यासाठी कंपासमध्ये निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन आपण कंस काढलेला आहे. आता ओ या केंद्रस्थानी ठेवून कंस काढायचा आहे. आता ओ आणि बी रेषा दुभाजली गेली, त्याला आपल्याला डी नाव द्यायचे आहे. अशा प्रकारे 7 सेंटीमीटर रेषेचे 4 भागात विभाजित केले आहे.